अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 22 सप्टेंबरपासून सुरू होते ती म्हणजे नवरात्र. तर 22 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत आपल्याला ही कुलदेवीची सगळ्यात प्रभावी सेवा करायची आहे. खूप सोपी सेवा आहे, अगदी 5 मिनिट लागतात ह्या सेवेला. पण ही सेवा जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केली तर तुम्हाला पैशाची कधीच कमी पडणार नाही. आर्थिक जे संकट आहे ते सर्व काही दूर होतील, पैशाचा येणारा मार्ग मोकळा होईल, त्याच्यानंतर घरात पैसा टिकू लागेल, माता भगवतीची अखंड कृपा तुमच्यावर प्राप्त होईल. कारण ही जी सेवा आपण करतोय ती आपण आपल्या कुलदेवीसमोर करतोय आणि कुलदेवीला ही सेवा खूप जास्त लवकर प्रसन्न करून घेते. तर बघा, तुम्ही घट बसत असताल किंवा नसल बसवत, पण देवीचा टाक जो असतो तो प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच. त्या टाकासमोर आपल्याला ही सेवा करायची आहे. तर काय करायची आहे, कशी करायची त्याचीच माहिती बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, ही सेवा आपल्याला करायची आहे लवंगाची, म्हणजे 9 लवंगाची सेवा आहे. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की लवंग ही माता भगवतीला खूप जास्त आवडते आणि ही लवंग आपल्याला तिच्या चरणी अर्पण करायची आहे. तर पहिल्या माळीपासून तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे, तर ते नवव्या माळीपर्यंत म्हणजे 9 दिवस ही सेवा तुम्हाला कंटिन्यू करायची आहे. काही अडीअडचण जर आली मधामध्ये सहसा महिलांना, तर घरातल्या इतरांना पण ही सेवा आपण करायला लावू शकतो. पण या सेवेमध्ये खंड पडू देऊ नका, कारण ही सेवा फक्त 9 दिवसाची असते आणि 9च दिवस ही सेवा आपल्याला करावी लागते. किंवा असं तुम्ही म्हणता की आता नवरात्र झाल्यावर आपण करू शकतो का, तर मग नंतर इतर वेळेस तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही नंतर ही सेवा करू शकता. पण एकदा जर खंड पडला तर रिपीट ही सेवा तुम्हाला करावी लागेल. पण मधात गॅप टाकून परत सेवा सुरू करायची असं करू नका. तर काय करायचं आहे, लवंग घ्यायची, अख्खी बंदी लवंग घ्यायची. बघा, तुम्हाला लवंग दाखवते मी. आता ही माझ्या हातात लवंग आहे आणि ही लवंग म्हणजे तुटले फुटलेली नाही आहे, अख्खी लवंग आहे, म्हणजे हिला फूल आहे, बंदी लवंग आहे, कट कुठे झालेली नाही आहे. तर अशी एक लवंग तुम्हाला घ्यायची आहे. तर अशी लवंग घ्यायची आहे. तर पहिल्या माळीला तुम्ही लवंग घेतली आहे, तर ही लवंग सहसा सेवा ही सकाळीच करायची. आपण जेव्हा देवपूजा करून घेतो तेव्हाच ही सेवा करून घ्यायची. तर देवपूजा झाली की लगेच सेवा करायची, म्हणजे दुपारी करू का संध्याकाळी करू का असं नाही करायचं, सकाळीच सेवा करायची, कारण सेवा अगदी 5 मिनिटाच्या आत ही सेवा होऊन जाते. तर ही लवंग हातात आपल्या उजव्या हातात घ्यायची आणि सहसा ही सेवा घरातल्या महिलांनीच करायचा प्रयत्न करा, कारण आपल्या घरातली जी घरातली महिला असते ती लक्ष्मी स्वरूप असते आणि कुलदेवीची सेवा सहसा महिलांनी केली तर ती लवकर फळास येत असते किंवा त्या सेवेचं लवकर आपल्याला फळ मिळत असतं. तर लवंग हातात घ्यायची, उजव्या हातात लवंग घ्यायची. त्याच्यानंतर आपल्या कुलदेवीचा मंत्र सगळ्यात प्रभावी मंत्र. आणि तुमची कोणतीही कुलदेवी असो, अगदी कोणती पण असो तुमची कुलदेवी, तर त्या देवीचा आपण हा जर मंत्र म्हटला तर आपल्या देवीपर्यंत तो पोहोचत असतो. तर मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. म्हणजे हा मंत्र म्हणायचा, 108 वेळेस मंत्र म्हणायचा आहे. आणि हातात लवंग घेऊन मग काउंट करायला तुम्ही आपल्या हातामध्ये म्हणजे डाव्या हातात माळ घेतली तरीही चालते किंवा मोबाईलमध्ये कशामध्येही काउंट करायचं, फक्त आपल्याला काउंट करायचं माळ 108 वेळेस. तर 108 वेळेस मंत्र म्हणायचा आहे, हातात उजव्या हातात लवंग घेऊन म्हणायचा आहे. त्याच्यानंतर ही लवंग 108 वेळेस मंत्र म्हणून झाला की लवंग आपल्या कुलदेवीसमोर आपल्याला ठेवायची आहे, देवीच्या टाकासमोर ती ठेवायची आहे. जर घट बसवला असेल तर तिथे तुम्ही ठेवू शकता किंवा नसेल बसवला, देवघरामध्ये देवीचा टाक आहे तर तिथे पण तुम्ही ठेवू शकता. तर ही लवंग जी आहे ती हे जे काही देठ आहे तिचं, हे देठ तुम्हाला देवीकडे करायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे ती तुम्हाला ठेवायची आहे, देवीकडे देठ करून ठेवायची आहे. फूल देवीकडे नाही करायचं, फूल आपल्याकडे करायचं आणि देठ देवीकडे करायचं, अशी ती ठेवायची आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी परत सेम अशीच सेवा करायची आणि त्याच वेळेत करायची, म्हणजे जेव्हा सकाळी तुम्ही जेव्हा देवपूजा करून सेवा करता त्याच वेळेस करायची आहे. तर सेम दुसरी लवंग घ्यायची. पहिली जी लवंग आहे ती देवीपाशी आपण ठेवलेली आहे, ती उचलायची नाही आहे, ती तशीच ठेवायची आहे. 9 दिवस आपल्याला आपल्या जे काही सेवा करून लवंग आपण ठेवतो त्या तशाच ठेवायच्या आहे, उचलायच्या नाही आहे. तर दुसऱ्या दिवशी सेम तसंच करायचं, हातात लवंग घ्यायची दुसरी आणि माता भगवतीचा मंत्र 108 वेळेस म्हणायचा आणि ती लवंग तिच्या चरणी अर्पण करायची आहे. असं थेट तुम्हाला 9 दिवस करायचं आहे. 9 दिवस झाले, 9वा दिवस आला, सेम रिपीट सेवा तशीच करायची, लवंग देवीपाशी ठेवायची आणि ती उचलायची नाही आहे. 9व्या दिवशी पण तुम्हाला उचलायची नाही आहे, ती तुम्हाला 10व्या दिवशी दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही देवपूजा करता त्यावेळेस तुम्हाला ही लवंग अख्ख्या म्हणजे 9 लवंग पूर्ण उचलून घ्यायची आहे. एक स्वच्छ कोरा लाल कपडा घ्यायचा आहे, कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला ती बांधायची आहे. ती लवंग 9 लवंग त्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायची आहे, त्याची पोटली तयार करायची आहे आणि ती पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जिथे तुम्ही पैसा वगैरे ठेवता तिथे तुम्हाला ती ठेवायची आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये आर्थिक जी परिस्थिती असते ती आपली मजबूत होत असते आणि तुमच्या तिजोरीतला कधीच पैसा खाली होणार नाही. अगदी तुम्ही तुमच्या पर्समध्ये पण ठेवू शकता, जेंट्स त्यांच्या पर्समध्ये पण ठेवू शकता. म्हणजे आपल्याकडे जिथे पैसा असतो, आपण जिथे पैसा अडका ठेवतो तिथे ते तुम्हाला ठेवायचं आहे. अगदी तुमचा एखादा व्यवसाय असेल, दुकान असेल, तिथे ते गल्ल्यामध्ये पण तुम्ही ते ठेवू शकता, जेणेकरून गल्ल्यामध्ये सुद्धा गल्ला तुमचा कधी खाली राहणार नाही. पैशाची आवक वाढते ह्या सेवेनं, पैसा घरामध्ये येऊ लागतो आणि विनाकारण पैसा जो खर्च होतो ना तो कमी खर्च आपला होत असतो. घरात लक्ष्मी स्थिर राहते याने. त्याच्यामुळे ही जी सेवा आहे खूप प्रभावी आहे. माझ्याकडे अशा 2 पोटल्या आहेत, 2 पोटल्या झालेल्या आहेत. म्हणजे ही सेवा अनुभव घेऊन तुम्हाला सांगते, कारण खरंच खूप महत्त्वाची सेवा आहे आणि या सेवेनं अनुभव येतोच. माता भगवतीचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि माता लक्ष्मीचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तर बघा, आर्थिक संकट असेल आणि तुम्हाला वाटत असेल ही सेवा करावी तर नवरात्रामध्ये ही सेवा आवर्जून सर्वांनी करा. आणि बघा, आता ही सेवा जर तुम्हाला वाटत असेल आपल्याला घरी पण ही पोटली करायची आहे आणि तुमचा एखादा व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये पण ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे, तर तुम्ही रिपीट ही सेवा करायची आणि डबल दुसरी पोटली तयार करायची आणि नंतर मग ती तुमच्या घरी किंवा दुकानात ठेवायची आहे. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.